मी वैशाली, vaishali's recipe marathi तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते आणि माझ्या आजच्या रेसिपीला सुरुवात करते. आज आपण बघणार आहोत मटरची चमचमीत रस्सा भाजी आणि ही भाजी बनते अगदी लवकर. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. आणि हो, रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर अशी ही चमचमीत रस्सा भाजी तयार करण्यासाठी मी इथे एक कप भरून घेतलेले आहे असे ड्राय मटर किंवा याला काही जण वटाणे असं सुद्धा म्हणतात. तर ज्याप्रमाणे मेसवरती ह्या मटारची भाजी बनविल्या जाते ना, अगदी तशाच पद्धतीची रस्सा भाजी आज आपण बनवणार आहोत. भाजीला काहीच नसेल तर वटाण्याची भाजी हा एक चांगला पर्याय आपल्याकडे उपलब्ध आहे. सर्वात अगोदर रात्रीला हे वटाणे आपल्याला भिजून घ्यायचे आहेत. तर हे वटाणे मी रात्रभर भिजवून घेतले आणि बघा अशा पद्धतीचे हे वटाणे भिजून तयार झालेले आहेत. हे वटाणे आपल्याला आता कुकरमधून वाफवून घ्यायचे आहेत. तर कुकरमधून शिजवण्यासाठी या वटाण्यांना तीन ते चार शिट्ट्या देऊन आपण कुकरमधून हे वटाणे पहिल्यांदा शिजवून घेऊ. हे बघा, चार शिट्ट्या हायवरती आणि दोन शिट्ट्या लोवरती करून आपण हे वटाणे शिजवून घेतले आणि वटाणे इथे मस्त असे शिजलेले आहेत. आणि यासाठी लागणारी म्हणजेच फोडणीसाठी लागणारी तयारीसुद्धा मी करून घेतलेली आहे. चला तर मग आता आपण हे वटाणे फोडणी घालूया. गॅसवरती आपण एक कढई ठेवून घेतली आणि त्या कढईमध्ये आता आपण एक चमचा भरून तेल घालून घेऊ. तेल तापलं, अर्धा चमचा मोहरी घालून घेऊ. इथे मोहरी छान तडतडली की आता त्यामध्ये एक असा बारीक कापून घेतलेला कांदा घालून घेऊ आणि एक ते दोन मिनटं हा कांदा आपण या तेलामध्ये हलकासा ट्रान्सपरंट होईपर्यंत परतवून घेऊ. दोन मिनटं झालेले आहेत आणि आपला कांदा ट्रान्सपरंट झालेला आहे. आता त्यामध्ये अशा दोन बारीक कापून घेतलेल्या हिरव्या मिरच्या घालून घेतल्या. त्यानंतर आठ ते दहा गोडलिंबाचे पानं घालून घेतले व थोडीशी आपण फोडणीमध्येच कोथिंबीर घालून घेतली आणि हे सगळं आता आपण व्यवस्थित तेलामध्ये परतवून घेऊ. आपल्या कांद्याला हलकासा गुलाबी रंग आलेला आहे. आता त्यामध्ये आलं, लसूण आणि जिऱ्याची पेस्ट करून घेतली, ती घालून घेतली. इथे चार ते पाच लसूणच्या पाकळ्या, अर्धा चमचा जिरं आणि एक आल्याचा तुकडा घालून पेस्ट तयार करून घेतलेली होती आणि ती सुद्धा आता आपण एक मिनिट या तेलामध्ये व्यवस्थित परतवून घ्यायची. लसूण छान तेलावरती परतल्या गेलेला आहे. आता त्यामध्ये आपण एक चमचा भरून लाल मिरची पावडर घालून घेऊ, एक पाव चमचा भरून हळद, एक अर्धा चमचा धनेपूड व एक पाव चमचा आपण इथे गरम मसाला घालून हे सर्व मसाले तेलामध्ये व्यवस्थित परतवून घेऊ.
एक ते दोन मिनटं हे सगळे मसाले तेल तेलामध्ये परतवायचे, म्हणजे आपल्या या भाजीला खूप छान टेस्ट येते. इथे मसाले छान तेलामध्ये परतवून झालेले आहेत. आता त्यामध्ये आपण हे उकळून घेतलेले वटाणे घालून घेऊ आणि व्यवस्थित इथे मिक्स करून घेऊ. आणि यामध्ये आपण अशा कैरीच्या करून घेतलेल्या खुला घालून घ्यायच्या. आणि बघा अजूनही एक वर्ष जास्त झालेलं आहे माझ्या खुला करायला, तरीही ह्या खुला अजूनही पांढऱ्या शुभ्र आहेत. आणि ह्या पांढऱ्या शुभ्र खुला कशा तयार करायचा याचा व्हिडिओ मी यापूर्वीच माझ्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे. तर अशा ह्या आपण खुला घालून घेऊ. आणि जर तुमच्याकडे ह्या आंब्याच्या खुला नसतील तर ड्राय मँगो पावडर असतं आपल्याकडे, म्हणजे आमचूर पावडर, ते घालून घ्यायचं एक अर्धा चमचापेक्षा थोडं कमी, म्हणजे आपल्या या भाजीला खूप छान टेस्ट येते. आता यावरती आपण झाकण ठेवून देऊ आणि ही भाजी चार ते पाच मिनटं मस्त लो फ्लेमवरती उकळून घेऊ. तीन ते चार मिनिट झालेले आहेत. आता आपण आपली भाजी चेक करू आणि बघा छान रस्सा आपल्या या भाजीला आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून ते व्यवस्थित मिक्स करून घेऊ. मीठ घालून दोन मिनिट झालेले आहेत. आता आपण झाकण काढून घेऊ आणि आपण कैरी घातली असल्यामुळे यामध्ये आता अर्धा चमचा भरून साखर घालून घेऊ आणि ही साखर आता आपण चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घेऊ. बघा छान रस्सेदार अशी आपली इथे ही वटाण्याची भाजी तयार झालेली आहे. आता सर्वात शेवटी यामध्ये कोथिंबीर घालून घेऊ आणि ही कोथिंबीर यामध्ये व्यवस्थित मिक्स केली की या भाजीवरती आपण झाकण ठेवून घेऊ. अशी ही भाजी खायला अगदी टेस्टी लागते. एकदा नक्की करून बघा आणि कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. गॅस बंद करून दोन मिनटं झालेले आहेत. आता भाजी बघू. बघा मस्त अशी रस्सेवाली भाजी इथे तयार झालेली आहे. आणि यापेक्षा जर जास्त तुम्हाला रस्सा हवा असेल तर थोडं पाणी जास्त घालाल, पण खूप पातळ रस्स्यापेक्षा अशी रस्सा आगळ ही वटाण्याची भाजी खायला छान लागते. एकदा तुम्ही ही वटाण्याची भाजी नक्की करून बघा आणि कशी वाटली ते मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. ही भाजी भातासोबत पोळीसोबत खायला अगदी अप्रतिम लागते आणि लहान मुलांना तर खूप आवडते. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुमचा एक लाईक मला खूप प्रेरणा देऊन जातो. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच मस्तशा व्हिडिओमध्ये. धन्यवाद.